मुबलक पाणीसाठा, वाढत्या थंडीने रब्बी पीक बहरले. नांदेडच्या उमरी तालुक्यात यावर्षीच्या कडाक्याच्या थंडीने रब्बी पिकांना चांगला फायदा झाला आहे. त्यात मुबलक पाणीसाठा असल्याने गहू पीक चांगले बहरलेले आहे. त्यामुळे यंदा रब्बी हंगामाच्या उत्पादनात वाढ होण्याची शेतकऱ्यांना आशा आहे. उमरी तालुक्यातील गावांना हुडहुडी भरली. तापमानाचा पारा घसरल्याने गहू व हरभरा पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असल्याचे चित्र आहे. वाढलेल्या थंडीने गहू, हरभरा पिकांना मोठा फायदा झाला असल्याचे एकंदरीत चित्र तालुक्यात दिसत आहे. उमरी तालुक्यात मागील महिन्यापासून कडाक्याची थंडी पडत आहे. जोरदार थंडीचा फटका काही पपई, केळी उत्पादकांना सोसावा लागला. परंतु रब्बी हंगामातील मुख्य पीक म्हणजे गहू, हरभरा यांना मात्र थंडीचा फायदा झाल्याचे चित्र आहे. रब्बी पिकांना थंडी पोषक असते. थंडीमुळे गहू, हरभरा पिके जोरदार बहरली असून उत्पादनात वाढ होण्याचा अंदाजा व्यक्त केला जात आहे.
नायबराव बाबाराव पावडे. गहू पेरलेला आहे, त्याचा पाणी चालू आहे. थंडीमुळे थोडं अकल येते. हो, सध्या तर बरं आहे, तर मोहरी काय होते काय नाही.